खर तर ओबीसीच्या तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती म्हणतात जाती खोट आणि बोगस आरक्षण दिलं आमचं सोळा टक्के चौदा टक्के आरक्षण हे मंडल कमिशन ओबीसीला दिलं याचा अर्थ ओबीसी ची खरी फसवणूक आणि वाटोला जर उद्ध्वस्त कोणी केलं असं त्या ओबीसीच्या नेत्याने ओबीसी ला उद्वस्त केले कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के माघारी मिळणार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ही e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या त्यामुळे त्यांनी बसून एकदा तोडगा काढायचा प्रयत्न केला पाहिजे या, या मताचे आपण आहे परंतु ही आरक्षणाची लढाई जे सत्य आहे ते सत्य मिळणारच आहे शंभर टक्के मिळणार असं म्हणाले की साडे जाती आहेत त्याला एकदा बुडवरून टाक त्याला संपून टाक असं ते तुमच्याकडे तुमचं नाव बोलून बोलले हे सगळं तुम्हाला पाहिजे हे पाहिजे सगळं पाहिजे संपूर्ण ओडंटीवर साहेब येत ना खर तर ओबीसीच्या तीनशे चौऱ्याहत्तर ज्या जाती म्हणता येत ना ते खऱ्या ओबीसीच्या जाती संपवल्याच येत आणि याच्यावरती चिंतन करा ओबीसी गरिबांनी तीनशे चौऱ्याहत्तर जाती संपवल्या खऱ्या कुणी वडंटीवार साहेबाच्या वक्तव्यावर ओबीसी विचार करणं गरजेचं आहे कारण ओबी यांनी खोटं आणि बोगस आरक्षण दिलं आमचं सोळा टक्के मराठ्याच हे समजून घेणं गरजेचं आहे खरा घात ओबीसीचा केला असेल तर यावल्याचे अलिबाबानी आणि हे आता हे काँग्रेसचे वडंटीवार साहेब किंवा त्यांचे कोण कोण लीडर होते पूर्वीचे त्यांनी त्यांनी मराठ्याचं आरक्षण त्यांना माहित होतं ना चौदा टक्के आरक्षण हे मंडल कमिशन ओबीसी ओबीसीला दिलं हे आपलं पक्के रेस्टरी झाली आता मग सोळा टक्के आरक्षण हे मराठ्याचं आहे हे मराठ्याच्या नावावरती आहे हे माहीत असताना सुद्धा दिलं याचा अर्थ ओबीसीची खरी फसवणूक आणि वाटोळा जर उद्वस्त कोणी केलं असेल तर ओबीसीच्या नेत्यानंच ओबीसी ला उद्ध्वस्त केले कारण आमचं आरक्षण आम्हाला सोळा टक्के माघारी मिळणार आहे ज्यांनी दिलं त्यांचा उपकार नाही आणला त्यांनी दिलं आमचं तर दिलं हो आमचं तर वाटलंच केलं देणार आमचं ज्यांनी आमचा सोळा टक्के आरक्षण एकोणीशे चौऱ्याण्णव उदाहरणार्थ पवार साहेब त्यांनी आमचं वाटलं केलं समजा पण त्यांनी आमचं दिलं अजून पवारसाहेबांनी आरक्षण दिलं त्यांचं सदोपकरण वडेट्टीवार असं म्हणतात सत्तेची दादागिरी आहे आणि एकाच समाजाला एवढं कस द्यायचं शिवाय त्यांनी असं म्हटलं द्यायचं असेल तर तुमच्या हातामध्ये बंदुकाने तलवारी द्या आणि छाटून टाका आमच्या सगळ्यांची ती प्रयोग त्यांना करायचा एवल्यावल्याचे शब्द आहेत ते परळीच्या टोळीनं न आणि आता नवीन एक भिडू भेटलाय त्यांना वडंटीवार साहेब यांच्या तोंडून ते फक्त ओदून घेत कारण ती तलवारीची दांड्याची कोयत्याची शेरो शायरीतून तलवारीची आणखीन त्या बंदुकीची भाषा ही त्यांची आहे त्यांना जाती ते जातीय दंगली घडून आणायच्या ही त्यांचा प्रयोग आहे आम्ही तसे असतो गोर गरीबाला आम्ही आमच्या इतकंच सांभाळतो जीव लावतो गोरगरीब ओबीसीला सुद्धा आणि ओबीसीला आमच्याबद्दल थोडाही धाक नाही कारण आम्ही उलट्या नाही नाहीये हे राजकीय स्वार्थासाठी ओबीसीच्या त्यांनी डावावर लावलाय इतक्या उलट्या काळजाचे ते हे जातीचे नेते महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका